जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. महाराष्ट्र राज्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस लोकसभा सदस्य खासदार म्हणून निवडून आले. यामध्ये कोणत्या लोकसभा मतदारसंघातून कोणत्या पक्षाचे उमेदवार किती मतांनी निवडून आले याची सविस्तर माहिती आज आपण पाहत आहोत. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न केंद्र सरकारच्या दरबारात म्हणजेच संसदेत मांडण्यासाठी आपल्या हक्काचे खासदार दिल्लीत जाऊन महाराष्ट्राचा आवाज संसदेत घुमवणार. तर हे खासदार कोण आहेत त्याची ही सविस्तर माहिती. अनुप धोत्रे अकोला, बळवंत वानखडे अमरावती, निलेश लंके अहमदनगर, रवींद्र वायकर उत्तर पश्चिम मुंबई, संजय दिना पाटील उत्तर पूर्व मुंबई, वर्षा गायकवाड उत्तर मध्य मुंबई, पियुष गोयल उत्तर मुंबई, ओमराजे निंबाळकर धाराशिव, संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगर, श्रीकांत शिंदे कल्याण, शाहू महाराज छत्रपती कोल्हापूर, नामदेव किरसान गडचिरोली चिमूर, प्रतिभा धानोरकर चंद्रपूर, स्मिता वाघ जळगाव, कल्याण काळे जालना, नरेश म्हस्के ठाणे, अनिल देसाई दक्षिण मध्य मुंबई, अरविंद सावंत दक्षिण मुंबई, भास्करराव भगरे दिंडोरी, डॉक्टर शोभा बच्छाव धुळे, गोवाल पाडवी नंदुरबार, वसंत चव्हाण नांदेड, नितीन गडकरी नागपूर, राजाभाऊ वाजे नाशिक, संजय जाधव परभणी, डॉक्टर हेमंत सावरा पालघर, मुरलीधर मोहोळ पुणे, सुप्रिया सुळे बारामती, बजरंग सोनावणे बीड, प्रतापराव जाधव बुलढाणा, प्रशांत पडोळे भंडारा गोंदिया, सुरेश म्हात्रे भिवंडी, धैर्यशील मोहिते पाटील माढा, श्रीरंग बारणे मावळ, नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग, श्यामकुमार बर्वे रामटेक, सुनील तटकरे रायगड, रक्षा खडसे रावेर, डॉक्टर शिवाजी काळगे लातूर, अमर काळे वर्धा, डॉक्टर अमोल कोल्हे शिरूर, भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी, विशाल पाटील अपक्ष सांगली, उदयनराजे भोसले सातारा, प्रणिती शिंदे सोलापूर, धैर्यशील माने हातकणंगले, नागेश पाटील आष्टीकर हिंगोली, संजय देशमुख यवतमाळ दक्षिण. हे सर्व आपल्या सर्वांचा आवाज म्हणून लोकसभेत आपले प्रश्न मांडण्यासाठी सज्ज झाले आहेत. महाराष्ट्रातून असणाऱ्या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी काँग्रेसने सर्वाधिक तेरा जागा, शिवसेना उबाठा पक्षाला नऊ जागा, भाजपला नऊ जागा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला आठ जागा तर शिवसेना शिंदे गटाला सात जागा व राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक जागा व अपेक्ष उमेदवार एक असे सर्वच मिळून एकूण अठ्ठेचाळीस उमेदवार सर्व गट तट पक्षपातपणा विसरून सर्वच नागरिकांचे ते लोकप्रतिनिधी या नात्याने पाच वर्ष आपल्यासाठी कामकाज पाहतील. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.